बघा, विस्तार सूत्रे या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न आहे, अंशस्थानी पहिल्या कंसात एक्स वर्ग वजा वाय वर्ग, त्याच्यासोबत गुणीला दुसरा कंस कंसामध्ये एक्स अधिक वाय, छेदस्थानी कंसामध्ये एक्स अधिक वाय आणि कंसाचा वर्ग. प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्न कोणताही असो लेकरांनो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता हा प्रश्न सोडवत असताना विस्तार सूत्रे, इयत्ता आठवीमध्ये एक आम्ही सूत्र अभ्यासलं, एचा वर्ग वजा बीचा वर्ग असेल तर या प्रस्तुत सूत्राचा विस्तार हा पहिल्या कंसामध्ये ए वजा बी, दुसऱ्या कंसामध्ये ए अधिक बी. या सूत्राने हा जर समजा हा पहिला कंस एक्स वर्ग वजा वाय वर्ग सोडवायचा प्रयत्न केला तर त्याचा विस्तार काय होणार? तर पहिल्या कंसामध्ये एक्स वजा वाय, दुसऱ्या कंसामध्ये एक्स अधिक वाय. लक्षात आलं ना तुमच्या? मग हे एक्स वर्ग वजा वाय वर्ग याचा या सूत्राप्रमाणे विस्तार एक्स वजा वाय पहिल्या कंसात, दुसऱ्या कंसामध्ये एक्स अधिक वाय. मग हा विस्तार याचा एक्स वजा वाय पहिल्या कंसात, दुसऱ्या कंसामध्ये एक्स अधिक वाय याचा हा विस्तार, सोबत हे एक्स अधिक वाय, छेदस्थानी एक्स अधिक वायचा वर्ग म्हणजे हे एक्स अधिक वाय गुणिला स्वरूपात दोनदा मांडा. हा गणितीय गुणधर्म म्हणजे एक्स अधिक वाय, एक्स अधिक वाय हे जे आहेत ना, काटाकाटी झाली. मग उरलं काय? तर कंसामध्ये फक्त एक्स वजा वाय. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड अशा भरघोस संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा सराव नित्य करता येतो. विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.